अरे खंड्या, काय का तुझ्यामुळे मागच्या वेळेस किती मारलेला का गुरुजींनी मला?
बोल की का.
हा,
अरे ते गुरुजी तरी कुठं वेळेवर लवकर शाळेत येत तेव्हा आपणच लवकर जातोय उलट.
अरे त्याच्या आधी जाऊन बसू बाबा, परत मारलं गुरुजी आपल्याला माहित आहे.
बर तू म्हणतोय तर चल जाऊ, चल जाऊ.
हा, आणि त्याची मजाच करू आज, काय करायचं.
आज नका लय माझ्या माझ्या बी तेच डोक्यात आहे.
हा, डोक्यातच आहे माझ्या बी. काय तो अजून इकडं दुखतोय मला, हाकाय सुद्धा येणार का?
हा, लय मारतोय ना आपल्या दोघाला. अरे
मागच्या वेळेस हागण्यावर हाणलं नाही होय.
अरे माझ्या तर हे ही सगळं हाणलंय.
हा,
हो, आणि बघतोय आरशात जाऊन तर दोन्हीकडे फाटलेलं दिसलं मला.
ए बाबा चला आज जाऊ आपण शाळेत.
काय सांगायचं.
चल लवकर बघ आता. आता गुरुजी कुठे आहे? आज तुझ्यामुळे काय लवकर आलोय मी.
अरे बापरे, फार उशीर झाला. विद्यार्थी तर आले असतील. हे नेहमीच माझा उशीरच होतो. बापरे, उशीर तर फार झाला.
या हो गुरुजी आले. या पुन्हा गुरुजीची मजा घेऊ.
हं. गंमतच करू आज काय. तू खाली चल मागे.
अरे बापरे, उशीर. अहो, अरे वा वा वा, सकाळ सकाळ भवानी पुढेच नाही घेतली पाहिजे. आ आ अरे बापरे, हे काय हो? आता घेतो. साप साप साप. अरे बापरे, केवढं.
भांड्या कसं काय गुरुजीची मजा आली.
हा? का लईच मजा आली काय खंड्या, तुला सांगतो गुरुजी तोंडावर पडता पडता राहिले.
हा, ऐका नाही हो, असं केलं दातच पडलं असत.
ए ए तू तू नाही, मी असं कचकन दोरी ओढत होतो काय.
हो हो
हा, त्याच्यामुळे गुरुजी असं करतोय.
हो.
I, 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 लईच मला मजा आली गाड्या.
अरे तुला सांगायचंय असली मजा घेतली गुरुजी.
हा?
तो मात्र दोरी.
असं नाही, ढापकनी पडलं असतं गुरुजी.
हो आणि सापच.
हम्म. काय गंमत.
हो, काय झालं गुरुजी? काय झालं? हो गुरुजी काय झालं?
साप, अरे लय मोठा साप आहे तिकडं.
हा मोठा होता.
दहाची नोट, दहाची
हा अरे ना आला का गप्पी दाची नोट गुरुजीला कळल्यावर हा हम्म मार खायचं
अरे पोरांनो,
हवा का
हा
शाळेमध्ये आलं ना, इकडे तिकडे नीट बघा, मोठमोठाले साप आहेत.
आहेत का? कुठं दिसला?
हो लय. अरे तिकडे दिसला वरच्या गल्लीमध्ये.
खंड्या साप?
साप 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 दिसला गुरुजी.
हा
हो
येताना नीट बघून येत जाऊ आपण. गुरुजी तुम्ही पण नीट बघून येत जावा.
हो हो हो, बसा बसा बसा.
बस.
ए बंड्या, खुर्ची जरा वर घे रे, घे वर घे. हळूच रे बाबा, पडेल ती. चला आपण आता हाजरीपट घेऊ. हा चला, आज आपली हाजरी घेऊ. हा चला.
हो गुरुजी.
पण हे काय, आज दोनच विद्यार्थी? अरे अरे अरे, काय तुम्हाला शिक्षणाचं महत्व समजते की नाही? तो बबल्या का नाही आला?
गुरुजी बबल्याच्या आईचा वाढदिवस असेल आज.
ए ए खांड्या, बाबले जायचा वाढदिवस कसा असेल? हा त्याच्या आजाची अॅनिव्हर्सरी
तुला का सारखाच मारतो का मला?
अरे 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 गधड्यांनो, काही कसं अनुमान लावताय? हा कळतंय का काय तुम्हाला? हे बघा, तुम्ही जावा आणि त्या बबल्याला उचल बांगडी करून घेऊन या.
उचलूनच आणू. हा हा
तू पाय धरण मी हात धरतो. चल दप्तर राहू दे इथं शाळेतच.
बरं चल माघारी. का हे काय बी काम लावतो गुरुजी आपल्याला का त्याला कळत नाही का?
लका त्या बबल्याला लका चार चार दिवस शाळेत येत नाही लका ते.
ते काय डोके बिकेत फरक आहे का त्याच्या?
पण त्याच्या आई वडिलाला कळत नाही का?
मग त्याच्यामुळे आपण मार खायचा का?
गेला असेल खेकडं झालाय वाड्याला पिढ्याला.
आयला खेकडदार आहे नाही बरं का, मला चांगलं माहिती त्याला लय भांडी कोंडी खेळायचा नाद आहे, तो भांडीच कोंडी खेळत असणार आहे.
हा हा होय का? मागच्या वेळेस भांडी कोणी खेळताना तो त्या आद्याची बायको झालता.
हा हा तवा बी हाणला का नाही? तवा बी गुरुजींनी त्याला असा चोपला होता. पण तिकडे जाऊन बघणार आहे आपण काय, पहिल्या जागा होता तिथं.
हो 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 बरोबर. चल चल चल.
आद्या, आता आपण भांडी कुंडी खेळू. पण गेल्या वारीस मी बायको होतो आणि तू नवरा, पण आता तू बायको आणि मी नवरा. चल भाजी टाक फळणी, मला भूक लागलेली आहे. लवकर कर बघ, मला लय भूक लागली.
बघा रडायला लागले.
अगं मला भूक लागली. थांब घेतो बाळाला मी. आपली बंटी इथं बसली आहे, रडायला काय झालं? गप गप गप, ओगी ओगी, रडून रडून. आपली मम्मी स्वयंपाक करते. उली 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 उली. अगं गप ग.
बाप झाला तवा अख्ख्या गावाला पेढ वाटला आणि आता काय झालं? लागले का बघा.
मम्मी आपली स्वयंपाक करते आपल्या जेवायला. टक टक भाजी बघ कसं बघ. गल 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 गल. होय ग, आपल्या लेकराला मोठं झाल्यावर काय बनवायचं? अगं डॉक्टर बनवायचं.
लका हे तो भांडी कुंडी खेळत बसलाय.
अरे तुझ्यामुळे आम्ही काय रोजच मार खायचा का रे? हा बाबले का टपले?
ए बबल्या, टकले गुरुजींनी बोलावलंय, चल.
आता ए, खंड्या बंड्या काय
चल.
आमच्या आईला सांगतो मी.
तुझं काय सांगतो?
टकले मास्तर.
अरे ए, चल, धर, धर, धर.
मी येत नाही शाळेत जा.
पाय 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 धर पाय धर त्या वेळेस ना एवढं करायचं मस्त करीत मग.
मला शाळेत यायचं नाही. मास्तर मारतय मला.
हा? अरे, अरे, काय करतोय?
चावतंय रे ते, चावतंय. चावतंय, धरतंय, हात धर, हात धर.
तुला अरे तुला काय कळतंय का काय?
चल, चल, चल.
ए,
चल.
ए, ए, खांदे.
सोड मला.
अयो अयो माझा पेन, अयो माझा पेन, माझाच पेन आहे लागा बांडे.
ए, मला काय माहित? ग बस, मला गावलाय म्हणजे माझाच आहे.
दे माझा पेन आहे, दे
ए जाय, तुला सांगतोय.
माझा पेन आहे,
अरे माझाच आहे की मला गावला म्हणजे माझाच आहे.
ए, ए, खंड्या, ए, खंड्या, आणि तुम्ही मला नेता का तुम्ही म्हणता इथं?
माझाच आहे की
हो बाबा, मी सांगतो टकले गुरुजी नाव तुझं सांगतो मी.
माझा नाही.
माझा पेन आहे.
गप्प.
गुरुजी गुरुजी, ओ गुरुजी गुरुजी
हा बबल्या,
गुरुजी
अरे गधड्या, हा?
गुरुजी, I I बाबा, गुरुजी लागतंय गुरुजी, गुरुजी लागतंय.
अरे गधड्या, हा? चार दिवस झाले शाळा बुडवतोय, तुला काय अकलीचा भाग आहे का रे? हा? अरे शाळेचं महत्व तुम्हाला कळतंय का? अरे शाळा शिकला ते चांगला मोठा साहेब होशील, वकील होशील, डॉक्टर होशील का घरी बसतोय रे?
I I I I गुरुजी लागतंय.
हा? आणि ए गधड्या, मला सांग, अरे ते खंड्या बंड्या कुठे आहेत?
गुरुजी खंड बंडाचे लय मोठे भांडण लागत तिकडे, चला.
हा म्हणजे मी तुला आणायला त्यांना पाठवलं आणि दोन गधडे तिकडं भांडण करत बसले.
होय चला चला लवकर चला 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 लवकर पळा, चला चला.
हं, चल चल चल, यांच्याकडे तर राहताना बघतो. चल चल, कुठे तो आता त्याला बघतोच. आणि ए, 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 तू काय करत होतास?
गुरुजी गुरुजी मी कने मी कने भांडी कुंडी खेळ खेळत होतो.
भांडी कुंडी खेळत होता?
आ मी नवरा आणि तो आद्या माझी बायको झालत,
हा, तू नवरा झालतास आणि तो आद्या बायको झालती,
आणि आम्हाला लहान लेकरू पण हाय.
लेकरं बी होत.
आ मी लेकराला गुरुजी आपल्या शाळेत टाकणार.
अरे गधड्या गधड्या, अरे तुझा अजून झार तरी वाळलाय का रे?
आ गुरुजी,
हा भांडी कुचणं खेळतो म्हणे. हा आणि ती कुठे आहेत दोघ जण? हा खंड्या बंड्या कुठे आहेत?
अहो त्यांचे लय भांडण लागलं तू गुरुजी, ऐकत नाही तू, त्यांचे लय मोठी भांडण पेटली होती दोघांची.
हा चल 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 गधड्या चल.
चला चला.
बंड्या थांबा ना, त्या दगडाच्या ठोक्यातच पाडीन.
ए ग बस, लय शानपणा करू नको.
थांब, हे बघ पहिला पेन दे.
हान बरं दगड तू, हान बरं.
काय तू पेन दे नाही तर हे बघ, हे बघ पहिला पेन दे नाही तर दी पेन.
एकाच दोपाटीत पाडीन. काय ते आधी खाली टाक, खाली टाक आधी ते इटा.
चल हा हे टाकलं, दी पेन.
हा दप्तरात ठेवलाय पेन दे माझी, माझा पेन तुला सांगतोय, माझा पेन.
चल दप्तर तुला सांगितलंय पेन दे. कशाला भांडण करतोय?
होय हा तुला धावतो कस काय ते?
माझा पेन दे पहिला. शाळेत पळा. तुला कस काय की मग शाळेत जावा, शाळेत जावा.
काय चप्पू तर पाडीन.
तू तुला जाऊ तू शाळेत आल्यावर.
हा हा ये ये, मी बी सांगतो गुरुजीला.
हा हा, तुला वाटतं काय धपक्यातच पाडीन.
काय?
चला तुम्हाला दाखवतो खंड्यानं बंड्या.
दाखव.
गुरुजी गुरुजी थांबा थांबा. अहो गुरुजी, खंड्यानं बंड्या मागाशी इथंच होते.
इथं होती?
हा, अहो इथंच होते, कुठे गेले?
अरे मग काय हवेने उडाली की काय?
अहो गुरुजी, आईची शपथ, गुरुजी देवाची शपथ, गुरुजी तुमच्या गळ्याची शपथ, इथं होते गुरुजी.
हा, अरे माझ्या गळ्याची शपथ कशाला घेतोस?
गुरुजी गुरुजी.
हा, इथं होते, तू नाही ना खोटच बोलतोयस.
अहो गुरुजी खरं बोलतो मी, दोघं इथंच होते मागाशी.
हा. अरे मग गेली कुठं?
आता काय माहित मला गुरुजी, मी कुठं बघत बसलो.
चल चल तिकडे बघू, चल.
चला
त्यांना का नाही आता
गुरुजी का बरं पळत आले? गोपाळ भाऊ, ते खंडाने मंडळ दिसले का तुम्हाला?
भांडणं करत गेले तिकडे मगाशी, इथनं खाली गेले ते.
म्हणजे खाली गेलेत का?
हा, खाली गेले ते.
चला गुरुजी, चला लवकर, चला गुरुजी.
बाबल्या चल, बाबल्या चल.
गुरुजी आवाज दिसतात.
त्यांना म्हणलं तुला घेऊन ये, तर दोघं गधडीचे तिकडे भांडणं करत बसले. एक एकाला चांगलं सोलूनच काढतो. हा काय अरे त्यांना काही शिक्षणाचं महत्व कळतंय का? शासन एवढं शिक्षणावर खर्च करतंय आणि ह्यांना शिक्षण मिळतंय तर घ्यावा ना ह्यांना. हा अरे वा वा वा, काय कमळाजी काय चाललंय?
अगो बाई बाई बाई, टकले गुरुजी या या या. आद्या गुरुजी आले, खुर्ची आणून दे रे.
ए बबल्या, हा जरा पाच मिनिटं विश्रांती घेऊ. हा अरे वा वा वा, काय चाललंय मग आणखीन?
बसा बसा बसा. चाललंय बघा दळण निवडायचं.
हा मुलाचं लग्न केलं वाटतं, आम्हाला नाही सांगितलं.
हो, राहिलं विसरून, गडबडीत झालं.
अहो मग काय सून मूक वगैरे दावता की नाही?
हो, दाखवायचं दाखवायचं.
हा
प्रिया, प्रिया ये ग.
अरे वा वा वा, असू द्या असू द्या. अरे वा, छान सून केली हा, अगदी नक्षत्रासारखी आहे, राजस्थानची वाटतं.
हो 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 हो
अरे वा वा, मग काय आता घरात जिलेबी मिठाई, अरे वा वा, सगळे गोडच होणार.
हो.
मग टकले गुरुजींचं तोंड गोड करताय की नाही?
हा करायचं की. प्रिया, टकले गुरुजींसाठी दोन कप चहा ठेव ग.
हा चहा येतोय. मग आणखीन काय चाललंय?
चाललंय निवांत.
आता सुनबाई आली, लय दगदग करायची नाही.
हो
हा आता मुलाचं सुख बघत बसायचं.
हो हो.
हा वा वा, आला चहा. हा, हा. वा वा, ए धर रे हे. वा चहा.
काय झालं गुरुजी, चहा लय गोड झाला का?
नाही, उत्तम झाला या चहा.
मग बर, प्या प्या.
काय सुगरण सून मिळाली तुम्हाला.
हो हो हो.
बर येतो हा, छान आहे हा चहा. ते छडी दे.
या या या.
अरे काय हा चहा, हे चल रे बाबा.
गुरुजी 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 वका वका गुरुजी गुरुजी वका.
गेलो रे.
थांबा थांबा, पाणी आणतो गुरुजी मी.
आण रे. अरे काय रे चहा केलाय, हौसा हौस केला पती आणि त्याला उठली रगत पिटी.
गुरुजी गुरुजी पाणी प्या, सावकाश प्या.
हा. हा.
आता कसं वाटतं गुरुजी?
बरं वाटतंय रे.
गुरुजी एक आनंदाची लय बातमी मोठी आहे.
हा हा आनंदाची बातमी आहे.
हा आनंदाची बातमी आहे.
काय झाले?
मी आता त्या बामाबाईकडे गेलतो का नाही पाणी आणायला तुम्हाला, त्या बामाबाईला म्हणलो आमच्या गुरुजीला कोरड्या वाका राहत्यात.
हा हा वा वा वा.
बामाजी काय म्हणले माहितीये का?
काय म्हणली बा माझे?
अरे तुझ्या गुरुजीला बाळ होणार आहे.
बाय अरे गधड्या गधड्या, असं कुणी सांगतं का रे?
गुरुजी
हा अरे त्या कमळ्या आजीच्या सुनेने अरे साखर म्हणून चहामध्ये मीठ टाकलं रे, त्याच्यामुळं मला गुळणे येतात आणि उलट्या होतात, आणि तू तिला सांगतो हा?
गुरुजी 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 लागतो.
असं कुठं असतं का रे? हा मला दिवस गेले, मला बाळ होणार आहे गधड्या. उठ उठ चल हरामखोरा, काय बी सांगतोस का रे?
गुरुजी गुरुजी गुरुजी.
खरंच गुरुजींना चहा आवडला वाटतंय. प्रिया मला पण एक कप आण ग. काय करावं ह्या प्रियाला, साखर म्हणून सगळं मीठच टाकलंय चहात. ते कसं त्या गुरुजीला गोड लागला असेल बाई. काय आताच्या सुना, कसं व्हायचं माझ्या पोराचं, मला तर वैताग आलाय नुसता बाई. कुठं गेलाय कुणास ठाऊक, सकाळ धरणं दिसना बी इथं घरात बाजारात आला वाटतं.
पैसे दे मला, पैसे.
पैसे देऊ?
पैसे
कुठलं पैसे देऊ तुला? सारखंच पैसे दे पैसे दे, हा? पैसे दे म्हणजे म्हणजे जाऊन पिऊन येशील हाय ना. आता तुझी तर मुर्दा बसावला तुझा, मला हाणाय घेतो तर, आ?
पैसे पैसे.
मी हाणू होय. म्हणजे म्हणजे मला मारते सोड.
सुंदर सोड तुझे, सुंदर सोड, सुंदर सोड तुझे.
अरे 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 काय रे ही नवरा बायकोची जोडी मांदाळे. अरे अयो. अरे. आ, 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 मेलो मेलो. आ, आ.
माझा पेन आहे, हे माझा आहे.
माझा आहे सर.
अयो, अयो.
गुरुजी, उठा उठा उठा
चला चला चला, बसवा.
लय लागलंय गुरुजी, गुरुजी लय लागलंय का इथं?
अरे नाही लागलं मुर्द्यांना, बसल्या. असं मुर्द्या तिकडे, इकडे या, इकडून ये, इकडून धर, धर गुरुजींना. अरे धर नीट.
धरलंय धरलंय.
हा, आणि आता बघ कसं भारी गुरुजी दिसते आता या. अ गुरुजी,
गुरुजी गेलं का काय?
नाही, हायत हायत.
ए मुर्द्या दम जरा, ए बबल्या पाण्यान मुर्द्या. हा. अ गुरुजी, हाय तर के हाय तर. अ गुरुजी,
पाणी पाणी.
हा पाणी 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 प्या.
अरे हे पाणी असं का लागतंय?
पाणी असं का लागतंय? ए बबल्या मुर्द्या, सकाळी मी ह्याच्यात गोमतार भरून ठेवलं होतं, ते घेऊन आला काय भाड्या?
गोमतर
हा?
गुरुजी, गुरुजी,
इकडे का रे? हा, तुला काय कळतंय का नाही?
अहो, काय झालं गुरुजी? मी काय केलं?
का कुठं का पळत होतास?
अहो खंड्याने मला लय मारलं.
का मारलं?
अहो तिथं पेन मला गावला आणि ते म्हणतोय माझाच पेन आहे.
हा, पेन गावला?
हा, आणि मलाच मारलं त्याने.
एका पेन साठी तुम्ही भांडत बसला तिकडं. अरे पण तुला त्या बबल्याला आणाय पाठवलं होतं ना, बबल्या शाळेत आला तरी तुम्ही तिकडेच.
हो, अयो. हा,
हा, कुठं?
मला मारलं त्याने.
ए, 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 इकडे.
गुरुजी गुरुजी लागतो.
मला सांग, साधा एक पेन सापडला तर शाळेत जमा करता येत नाही का?
आता परत करेन की गुरुजी.
हे बघ, शाळेत आणि शाळेच्या आवारामध्ये कुठली बी वस्तू सापडली तर ती शाळेत आणून जमा करायची, समजले काय?
त्याने लय मारलंय मला.
गबस, रडू नकोस. त्याला तर शाळेत आल्यावर बघतोस, आणि जर तो शाळेत नाही आला तर ना त्याचा धाकला देतो, शाळेतनच हकालपट्टी करतो त्याची.
तसंच करा, तसंच करा.
हा, तू रडू नकोस. चला चला शाळेत.